घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थसाई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू बीएचके फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाइट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस आयोगाने सतरा तारीख उमेदवारी अर्ज दाखल करण्याची दिली होती जर राज्याचा आयोगाचा जर निकषाप्रमाणे राज्याच्या आयोगाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला या सर्व प्रोसेसने करायची आहे पण माझं म्हणणं असं आहे की सतरा तारीखला यांचं नो नोटरी केलेल्या ॲफिडेविटवर सह्या नाही आहेत त्याच्या नोटरीचा रजिस्टर नंबर नाही आहे प्रत्येक पेजवर सह्या नाही आहेत त्याच्यानंतर त्यांनी जो कोण ओळख म्हणून द्यायची आहे त्या ओळखीची आधार कार्ड नाही आहे ओळखीवर ओळखी माच्या माणसाच्या सह्या नाही आहेत मग मी म्हणतो की जी काही निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनी दोन तासाची वेळ दिली मग उद्या असंही होईल ना पुढे भविष्यात हा पॅटर्न राज्याला लागू होईल की तुम्ही छाननीच्या वेळीच उमेदवारी अर्ज दाखल करा म्हणजे हे मला चुकीचं दिसतंय की राज्याचा निवडणूक आयोगाचे जे काय निकष आहेत जे काय त्यांचे नियम अटी शर्ती आहेत त्याची ही पूर्ण धूळधाण होते अजिबात म्हणजे त्याचं पालन होत नाहीये त्याच्यामुळे माझं तर सरळ म्हणणं आहे की मग राज्याच्या आयोगाचे नियमच बदलून टाका तुम्ही सरळ सरळ सतरा तारीख उमेदवारी अर्ज दाखल करून झाले तर ता। अठरा तारीखला तुम्ही त्यांना छाननीच्या वेळी तुम्ही त्यांना दोन तास वेळ देता म्हणजे ही चुकीची प्रोसिजर राबवली जाते या विरोधात आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून कोर्टामध्ये जाण्याची आम्ही तयारी केलेली आहे पण हे जे दोन तास दिलेले आहेत ते आम्हाला वाटतं की ते चुकीचे दिले आहेत म्हणजे उद्या छाननीच्या उमेदवारी अर्ज मी आता आणि एक अर्ज दाखल करतो मग घेतील काय मला दोन तास वेळ द्यायला सांगा म्हणजे हे चुकीचं काहीतरी इथे हे पडतोय फायदा पडतोय आणि याची दखल राज्याच्या निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे ಬೇಲ್ ಆಯ್ಕೆ ಕ್ಲಿಕ ಕರಲ ವಿ